उल्हासनगरच्या आशेळे गावात चोरट्यांनी घरांना बाहेरून कड्या लावून काही घरात चोरी केल्याची घटना घडली आहे. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून याबाबत पोलिसात मात्र तक्रार करण्यात आलेली नाही. आशेळे गावात पाण्याच्या टाकीच्या मागे भगवान म्हात्रे चाळ आणि अक्षय केने यांचं घर आहे. सकाळी अक्षय केने उठले असता त्यांच्या घराला बाहेरून कडी लावलेली असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी शेजाऱ्यांच्या मित्राला बोलवून दरवाजा उघडला. त्यानंतर आजूबाजूला चौकशी केली असता शेजारील दोन भाडेकरू आणि मागे असलेल्या भगवान म्हात्रे चाळीत राहणाऱ्यांची दरवाजाला बाहेरून कडी लावण्यात आल्याचं समजतंय. तर एका घरातून चोरट्यांनी किरकोळ चोरी केल्याची माहिती समोर आली. त्यामुळे केने यांनी सीसीटीव्ही तपासले असता त्यात दाराला कडी लावताना चोरटे कैद झाले. चोर केने यांच्या घराला कडी लावताना आणि कपड्याने दरवाजा बाजूच्या खिळ्याला बांधताना दिसून आला आहे. या प्रकरणी कोणताही गुन्हा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दाखल झालेला नाही. मात्र पोलिसांनी रात्रीच्या वेळेस गस्त वाढवण्याची गरज ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. Bureau report, AB Fast News, Ulhasnagar.